मालक आवडी यायच्या आधीच आवडीचं दूध काढायला लागले तर. तर मालक
ते आहे, येडा नाही हो.
इकडे इकडे. आवडी आवडी इथं आवडी एक आपल्यामध्ये दोघाच्या.
हम्म,
आवडी तुमच्यात माझ्यात एक पैन.
हम्म.
की आवडी कवा येईन म्हणून. तर माझं आहे की आज किती रविवार, आज किती तारीख आहे रे?
आज 4 तारीख आहे.
4 तारीख आहे. एकदा बघ.
बघू दे.
बघ बघ.
4 आहे.
आज रविवार, 4 तारीख.
हम्म.
तर आमच्या मालकाची मै पडली पैन.
हम्म.
केवढ्याची हो? केवढ्याची सांगा लवकर.
101 रुपये.
101 रुपयाची असते काय? 1000 रुपयाची.
बरं, 1000 रुपयाचे हा.
1000 रुपयाची पैन. तर मी म्हणते की आज 8 दिवस, आज रविवार आहे, आज 8 दिवसात म्हैस गेली पाहिजे. आणि हे किती म्हणते, किती दिवस म्हणतात तुम्ही?
हा, मी काय
विचार करून सांगायचं ना, मी तर पटकन सांगितलं तर सांगा.
म्हैस येणार बघ 1 तारखेला पुढच्या.
पुढच्या 1 तारखेला बरोबर. एका महिन्याचं गॅप सांगितलं त्यांनी, तर महिन्याचा नाही.
लागतंय. आता आठवा.
महिन्याचा नाही, आज 8 दिवसात म्हैस गेली पाहिजे, आज 8 दिवस. तर मित्रांनो, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की आवडी कवा येईन म्हणून. आज आवडीला दाखवते तुम्हाला असं. हे बघा, ही माझी आवडी. आवडे कवा देणार आहे पिल्लू तू?
कास दाव, कास दाव, कास दाव, कासावर कळत आहे.
कासावर कळत असते काय? अहो, कासावर नाही, त्याचं पोट बघा ना कसलं लोंब कळलंय. आणि कासाचं काय करायचंय?
कळलंय.
अहो, ती अचानकच ही करीन ना.
काय नाही, असं जवळ जाय जरा, जवळ जाय.
कास करीन, दूध देईन. आम्ही नाही जाणार जवळ, मला म्हणजे मग आवडे पैन लागली काय आमची?
लात घालीन काय?
तुम्ही दोघं निघा.
8 दिवसामध्ये पिलू दी बघ.
तुम्ही दोघं निघा.
8 दिवसामध्ये पिलू द्या. काय?
ती म्हणायली तशी रे ताव.
काय म्हणाली?
तुम्ही दोघं निघा जणू.
तिला ते हे आणावं.
हाला इथं.
ते पोटाखालचं राहिले की हे करायचं.
8 दिवसात येते म्हैस.
आठ तिला लगेच
अरे पुढच्या पुढच्या रविवारी. अरे, पिंडीचं पोत आणले की बाबा म्या.
हो, मला माहिती.
पुढच्या रविवारी किती होते? किती, कोणती तारीख येते?
म्हणजे त्याच्यातर्फे आणणार आहे तुम्ही.
आज रविवार आहे.
12 तारीख.
होय.
नाही, 12 कशी?
12ची येते. तुम्ही 1000 रुपये देऊ तर नका, तुम्हाला सांगते मी.
अरे, येल्या की देतो मी, येल्या, येल्या.
एक महिनाभर नाही.